नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाचे नाव त्याने मिळवलेल्या शाळेतील गुणापेक्षा त्याच्या अंगातील कला गुणाने व ज्ञानाने जास्त होते. बांधवांनो, माणसाचे नाव त्याने मिळवलेल्या शाळेतील गुणापेक्षा त्याच्या अंगातील कला गुणाने व ज्ञानाने जास्त होते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका शाळेतील एका वर्गामध्ये दोन विद्यार्थी हे भरपूर हुशार होते आणि एक मध्यम वर्ग मध्यम होता, म्हणजे जास्त हुशारही नाही आणि जास्त मॅडही नाही. जे दोन होते ते मस्त जे शिक्षकांनी सांगितले ते गृहपाठ करायचे, अभ्यास करायचे, जे सांगितलं तेवढं करायचे, अभ्यास करायचे, सर्व काही केले. त्यांची दहावी बारावी झाली. नंतर त्यांनी एक गेला, एक डॉक्टर लाईनला गेला, एक मोठा अधिकारी झाला. आणि जे दुसरा होता दुसरा होता तो मात्र मध्यम होता. त्याच्याकडे मात्र कोणती कला होती? त्याच्याकडे भाषणाची कला होती. तो चांगल्या प्रकारे शाळेतसुद्धा एखाद्या जयंत महापुरुषाची जयंती असो, पुण्यतिथी असो किंवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असो, त्या सांस्कृतिक कार्यक्रम असो, जयंती पुण्यतिथी कार्यक्रमात सम सहभाग घ्यायचा, भाषणं वगैरे सर्व काही करायचा, असं सर्व काही करायचा. आणि असं केल्यामुळं त्याची स्टेज डेअरिंगही वाढली आणि सर्वच काही वाढलं. ते स्टेज डेअरिंगही वाढली आणि वाचनही वाढलं. त्याच्या या वाचनामुळं व स्टेज डेअरिंगमुळं तो भविष्यात मोठा नेता झाला आणि मो मोठा नेता होऊन एका पक्षाचा जिल्हा लेवलचा नाही तर राज्य लेवलचा नेता झाला. आणि हे मात्र त्यांच्या क्षेत्रात सक्सेस होऊन फक्त जिल्ह्यापुरते मर्यादित राहिले. आणि ह्या मात्र जिल्हा आपले तिच्याजवळील जिल्हा तालुका ज्याच्याजवळ तालुक्याजवळ राहता, जिल्ह्यात न राहता तर राज्या लेवल गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की माणसाचे नाव त्याने मिळवलेल्या शाळेतील गुणापेक्षा त्याच्या अंगातील कलाने, गुणाने व ज्ञानाने जास्त होते. म्हणून आपल्याकडे जे कला, गुण व ज्ञान आहे त्याच्यात माणसानं ते अवगत आणा, म्हणजे प्र प्रगट करा आणि आपला स्वतःचा, कुटुंबाचा आणि समाजाचा विकास करा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं बाजूनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बंधूंनो. एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.